मुंबई-नाशिक हायवेची ही परिस्थिती. आत्ता कुठे थोडा थोडा पाणी कमी होत चाललं आहे. सकाळपासून पूर्ण रस्ता जाम झाला होता. आमच्या शेतांची झालेली नुकसानी कशी भरपाई मिळणार आम्हाला? एकतर रोडवाल्यांनी आमची पूर्ण वाट लावून ठेवलेली आहे. तेव्हा सांगत होतो, ह्या झाडाच्या इथेशी एकच छोटी मोरवी टाकलेली. एका मोरवीतून एवढा कसा पाणी पास होईल? पूर्ण कॅनलपासूनचं पाणी याच शेतातून येतं आहे. पूर्ण शेताला फक्त ही एक मोरवी आहे आणि हे पाणी इकडे एवढं प्रेशरने निघत आहे. या एका मोरवीतून कसा काय एवढा पाणी पास होणार? हे दरवर्षीप्रमाणे शेतकऱ्यांचा पण नुकसान, एवढा सगळा पेरलेला सगळा जात आहे कामातून. बिल्डिंगवाल्यांनी पूर्ण बिल्डिंगी बांधून, त्यांची कंपाऊंड बांधून पाण्याचा मार्ग मोकळा करून टाकला त्यांनी आमच्या शेतात, पण पाणी जायचा उपाय कुठे काढला नाही. धन्यवाद, एवढाच सांगू शकतो. शेतकऱ्याची काहीतरी दखल घ्यावी सरकारने.